पोलिसांची धडक कारवाई, निलंग्यात 16 किलो गांजा जप्त. पानचिंचोली येथील दगडवाडी रोडवर गांजाची लागवड. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि पोलीस उपअधीक्षक डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील दगडवाडी रस्त्यावर बँकट जाधव आणि बिभीषण जाधव या दोघांच्या शेतात गांजाची मोठ्या प्रमाणात लागवड केल्याची गुप्त माहिती पोलीस उपअधीक्षक श्रीमती राजश्री सिद्धप्पा तेरणी मॅडम यांना मिळाली. तात्काळ माहिती मिळताच DYSP Terni madam यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राम शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लेवाड यांच्यासह सर्व टीमने दगडवाडी येथील शिवारात जाधव यांच्या शेतात धाड टाकली. घटनास्थळी पंचनामा केल्यानंतर बँकट जाधव आणि बिभीषण जाधव यांच्या शेतात गांजा मोठ्या प्रमाणात आढळून आला. जवळपास दोन्हींच्या शिवारात एकूण 23 गांजाची झाडे आढळून आली. आरोपीला अटक करण्यात आली असून गांजा जवळपास 16 किलो असून अंदाजे किंमत 1.5 लाखांइतका गांजा जप्त करण्यात आलाय. या धडक कारवाईमध्ये ज्यांनी घटनास्थळी दाखल होत सविस्तरपणे माहिती आणि पाहणी करत पूर्ण कारवाई करण्यास मदत केली, त्यामध्ये पोलीस कर्मचारी गोपाळ बर्डे, दयानंद वासुदेव, धनराज कांबळे, सुनील पाटील, नामदेव सगर, भीमाशंकर भोसले, महेश थोरात, राम गोमारे यांच्यासह गंगाराम फुलगामे हे गांजाची जप्ती कारवाईत सहभागी होते. वरील गांजाची मोठी कारवाई करण्यात आल्याने निलंगा तालुक्यातील जनतेच्या वतीने राजश्री सिद्धप्पा तेरणी यांचा लेडी सिंघम म्हणून कौतुक होत आहे. गांजा गुप्त माहिती ते धडक कारवाई एका DYSP यांच्याकडून. पाहत रहा APN Maharashtra news, आवाज महाराष्ट्राचा.
पानचिंचोली गावातील दगडवाडी या गावामध्ये शेतामध्ये गांजा जप्तीची कारवाई केली आहे. कशा पद्धतीची कारवाई करण्यात आलेली आहे, अधिक माहिती काय सांगा?
तर नमस्ते सर्वांना. प्रथम माझ्याकडून येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी आणि रमजान ईदसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आज केलेल्या कारवाईबद्दल सांगायचं झालं तर मला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मी माझ्या टीमसह माननीय SP sir व माननीय DYSP sir यांच्या आदेशानुसार पानचिंचोली गावात रवाना झाले. तेथील दगडवाडी रोड येथे टोटल दोन शेतामध्ये एक व्यक्ती नामे बंकट जाधव आणि विभीषण जाधव यांच्या शेतामध्ये आम्हाला गांजाची झाडे आढळून आली. तर ती आम्ही जप्त केली असून अंदाजे 16 लाखाचा माल आहे, 16 किलो माल आहे, अंदाजे 1.5 लाख इतकी किंमत आहे. तर जप्तीची कारवाई झाली असून पुढील तपास चालू आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.